आहे, त्या तमाम बौद्ध उपासक उपासिका आणि महापुरुषांना वंदन करणाऱ्या समस्त नागरिकांना पुनश्च एकदा जय भीम! जोर से बोलो, जय भीम! ज्या महान युगप्रवर्तकाने, ज्या महान युगप्रवर्तकाने माझ्या जीवनात कधीही न विझणारी ज्योत प्रज्वलित केली, त्या महान अगाध ज्ञानाच्या क्रांती सूर्याला शतशः नमन करतो, शतशः नमन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हे महात्म्य समजावून सांगणारे क्रांतिबाज ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, अरे ज्यांनी घोड्याच्या टाचा दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवल्या आणि स्वराज्याचं स्वप्न बघण्यास सांगितलं, रयतेचे राज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. दिवसा रस्त्यावरची घाण साफ करून आणि रात्रीला कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या तुमच्या डोक्यातील विचार, खडपूस विचार बाहेर काढणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. प्रखर देशभक्ती आणि प्रखर मानवतावादी दृष्टिकोन ज्यांच्या विचारातून मिळाले, ते खंजेरीवर थाप देत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आई रमाई, त्यागमूर्ती रमाई.
जरा शूटिंग कर घडीभर का त्याला दाखव म्हणजे.
स्वराज्याची कूस जिथून निर्माण झाली,
ते त्याच्या ते धरून ठेवलं असं नसलं ते हा डाईस डाईसच दिसते इथला.
त्या राष्ट्रमाता जिजाऊ. आणि या पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महान युगपुरुषांचा, ज्या ज्या महान नेत्यांचा, ज्या ज्या सत्पुरुषांचा यामध्ये सहभाग आहे, त्या समस्त मानवतावादी दृष्टिकोनात ठेवणाऱ्या आणि बाळगणाऱ्या आणि विचारवर कायम राहणाऱ्या, आचरणात आणणाऱ्या सर्व महापुरुषांना पुनश्च एकदा मी अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना नमन करतो. मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले, तद्वतच उद्घाटक, या आयोजन समितीचे समस्त कार्यकर्ते आणि यासोबतच आपल्यासमोर आज फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपल्यासमोर मांडणारे आमचे मित्र अमित घावडे सर, आत्ताच यापूर्वी बोलून गेले टेंभुर्णेकर सर, आणि खरं म्हणजे ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा येणार नाही, ज्यांच्याशिवाय हे संघटन पुढे जाऊ शकणार नाही, ज्यांच्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, महर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा गाडा आपण पुढे नेऊ शकणार नाही, हे समस्त माझ्या नजरेसमोर बसलेले आणि तद्वतच माझा आवाज ज्यांच्या कर्णपटलावर पोहोचतो आहे आणि